Happy birthday to you, happy birthday to you Bawaji.
अरे थांब ना रे बंड्या, पहिले बाबाले ओवाळू तर दे. सुनी, जा पटकन आरतीचं ताट घेऊन ये बरं, बाबाले ओवाळ.
ओवाळा काले लागते बाबाले? आज आपण मॉडर्न पद्धतीनं बाबाचा birthday करू. मॉडर्न म्हणजे कसा हो बाई? आजी cake कापाले लावू, हे मेणबत्ती विजवाले लावू. खासच पद्धतीनं वाढदिवस आहे बाप्पा तुमचा. नवीन नवीनच पाहायला भेटते आजकाल. नाही पाहणं होत आहे तर जा आपल्या घरी, कायले थांबले आहे इथं? नाही नाही, थांबतो मी. मला cake कसा लागते ना ते खाऊन पाहायचे आहे. मग फालतूची बडबड नको करा. बाबा, आता मेणबत्ती विजवा बरं तुम्ही.
हो व बाई, थांब विजवतो. फू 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 फू. मेणबत्ती तर विजूनच नाही राहिली व बाई, आता का करू?
थांबा, गण्या विजवते मेणबत्ती, तुम्ही बसा. जा रे गण्या, तू विजव मेणबत्ती न cake तूच काप. हो मम्मी, मी विजवतो मेणबत्ती आणि cake पण कापून देतो. फू फू. आता cake पण कापून घे गण्या. आता म्हणा ना हॅपी birthday टू you. गण्याच्या थोडी वाढदिवस आहे जी, बाबाजीचा वाढदिवस आहे, तर हॅपी birthday बाबाजीच म्हणा लागल ना. बाबा का तू एवढे आहे का रे रावल्या? त्यांले बाबाजी म्हणून राहिला तर आबा म्हण, नाही तर आजोबा म्हण. चला म्हणा आता happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you Babaji, happy birthday to you.
सर्वांनी म्हणाले लावला तर एकानच म्हटलं, आता राहू द्या. दे रे का इकडे cake, मी आतमध्ये जातो ना प्लेट मध्ये cake चे तुकडे घेऊन येतो सर्वांसाठी. कांते, का gift आणलं हो तुला बाबाजीसाठी? दहा रुपये देईनची. एवढ्या मोठ्या माणसाले का द्याव सुचलंही नाही मले, म्हणून दहा रुपये घेऊन आली. हा बंड्या जिथं जाते तिथं मस्तीच करते, याले कुठं बोलवणं बिलकुल परवडत नाही.
आता मस्ती कोण राव मावशे का काही राव, आता आपल्या शेजारी राहते तर बोलवावंच लागते.
ए बंड्या, तू तिकडे समोर बस. शांते, तू इकडे ये व. शांते, का आणलं व बाबाजीसाठी तुला gift?
पाच रुपये आणले मी न. तुम्ही ना मावशी का आणलं?
मी ना दोन रुपये आणले. खूपच कमी आणले तुम्ही ना तर पैसे. आता दोन रुपये कायले लागते त्या बाबाजीले? आता खाली हात वाढदिवसाले कसं याचं, म्हणून मी ना दोन रुपये आणले. आता एवढ्या मोठ्या माणसाले gift ही का द्यायचं तेही नाही समजत. हे सुनीता कुठं गेली? cake तर आणलाच नाही आतापर्यंत.
आनंद हो मावशे, थांब ना. पांडू, तू कायले बायकांमध्ये बसला, ये इकडे. नाही, मी इथंच ठीक आहे, इथंच बसतो मावशीजवळ. पक्का बायलाच आहे रे तू,
पांडू, सुनीतानं काय काय आणलं रे खाण्यासाठी? तुला मालूमच असन, तुलाच आणून दिलं असेल ना?
मले नाही मालूम मावशी, आज मी ना काहीच नाही आणून दिलं.
दिवस रात्र तर इथंच पडला राहते तू याची कामं करत, आज तुला माहित नाही?
खरंच नाही माहिती मावशी, नाही तर तुला सांगितलं नसतं मी ना. पण तुला एक गोष्ट सांगायची आहे मले. तुले मालूम आहे हा वाढदिवस कायले करत आहे बाबाजीच्या एवढा मोठा?
कायले करत आहे?
अव बाबाजीची खूप मोठी जमीन आहे गावाले, म्हणून.
जमीन आहे तर का झालं? असं आहे का? म्हणूनच मी विचार करत होती, हे कंजूस सुनीता असा कसा बाबाजीचा वाढदिवस करून राहिली. पण हे सुनीता राहिली कुठं? मी तेव्हाची वाट पाहून राहिली. मला cake खायचा आहे, नाश्ता करायचा आहे, भूक लागून गेली आहे तवाची.
हो, भूक तर मलाही लागली आहे.
हे घ्या बाबा, पहिले तुम्ही cake घ्या, कारण की तुमचा birthday आहे ना म्हणून.
हो, घेतो हो बाई.
घे रे पांडू, सर्वांना वाटून दे cake. एवढ्याशा वाटीतच cake आणला का व सुनीता? सर्वांना पूर्ण पुरला तर पाहिजे. तेवढाच द्या लागते cake. पण आम्ही gift पण आणले बाबाजीसाठी, न तू आम्हाला इलू इलूसा cake देशील का व? पहिले gift का आणलं ते सांगा, मग जास्त cake देईन तुम्हाला. तू न का आणलं व कांते? मग अशीच तर सांगितलं तुम्हाला मावशी का मी न दहा रुपये आणले म्हणून. अन तू न व शांते?
मी ना पाच रुपये आणले ना जी.
पांड्या, तू न किती आणले रे?
मी थोडे पैसे कमवतो जी, मी का आणणार आहे?
तुम्ही न का आणलं पोरांनो? आम्ही ना तर काहीच नाही आणलं जी. सर्वांचे राहू द्या मावशी, तुम्ही नका आणलं ते सांगा. मी ना मी ना दोन रुपये आणले. हा, आता एवढे कमी gift द्या आणि तुम्ही ना तुम्हाला प्लेटभर नाश्ता देऊ का मी? घ्या चुपचाप हा cake, नाही तर हाही नेऊन ठेवतो. ठीक आहे, दे आता, खातो आम्ही. घे रे पांड्या cake, न वाट सर्वांले.
हो जी. पाहिलं मावशे, मी ना तुले मगाशी म्हणलं नव्हतं का हा बाबाजीले एवढं डोक्यावर काऊन चढून राहिली? याच्याचसाठी, कारण की ह्या गण्याले दोन आत्या आहे ना दोन काका आहे, म्हणून सर्व जमीन यांलेच हडपाची आहे म्हणून.
असं आहे का? पांडू, तुझी बडबड झालीच नाही का? नाही तर दे इकडे, मीच वाटतो cake.
नाही नाही, वाटतो ना मी, थांबा.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, काही कमेंट असेल तर कमेंट पण करा. आपण पुन्हा भेटू एक छानशा कॉमेडी व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.